नववर्षाच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरामध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीनं मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. मद्यपींवर कारवाई करताना पोलीस प्रशासन नगर शहरातील बस स्थानक चौकातील प्रामुख्यानं चौकांमध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीनं कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर म्हणजेच एकतीस डिसेंबरला अहिल्यानगर शहरात पोलिसांनी चोख खबरदारी घेतली. प्रामुख्यानं सर्वच पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला. शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह असे पॉईंट केलेले आहेत. त्यानुसार बेशिस्त वाहन चालक असतील त्यांच्याविरुद्ध दंडात्मक कारवाई केली. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी कडक असा इशारा दिलेला आहे की नववर्षाच्या स्वागताला तरुणाई बाहेर पडत असेल तर उलट बाजी करत असेल आणि अशांवर आता कारवाई केली जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर शहरातल्या प्रमुख चौका चौकांमध्ये पोलीस प्रशासनाचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला. नववर्षाच्या स्वागताला मद्यपान करून जर तुम्ही बाहेर पडत आहात अशांवर पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली.